सिंधुताई आहेत का घरात?
हो. हा, आहे ना. या या अनुताई, बस.
नमस्कार.
नमस्कार.
बसा, आले तुम्हाला भेटायला.
हो.
काय चाललंय?
काय नाही, बरं चाललं.
बरे आहेत ना?
बरे.
समजलं मला तुमच्या मिस्टरचं आणि ऐकून खरंच खूप वाईट वाटलं सोनवणे दादाचं.
हां, हां. हं, हं.
चांगले होते आणि चांगल्याच माणसाला म्हणतात ना, देव चांगल्याच माणसाला उचलतो, तो प्रकार झाला सोनवणे दादाच्या बाबतीत.
हं. हं.
परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो.
हं.
बाकी कशा आहात?
ठीक आहे.
मला एक माझ्या कानावर आलं ताई की जसे सोनवणे दादा वारले त्यानंतर काही दिवस स्त्रिया म्हणजे टिकली लावत नाही किंवा गळ्यामध्ये काही घालत नाहीत आणि जोडवे तर घालतच नाही.
हं. हं. हां. हं. हं, हं. हं.
नवरा मेला की आपण म्हणतो की जोडवे काढा, त्याच्या सरणातच टाका,
हां, हां. हं.
परत ते जोडव्याकडे तर बघतच नाही.
हां.
फक्त टिकली किंवा मंगळसूत्र घालतो आपण, समाजाच्या वाईट नजरा आपल्यावर पडू नयेत म्हणून.
हं. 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 हं.
पण मी असं ऐकल्या, सॉरी हा, तुम्हाला काही वाईट वाटू देऊ नका, मी तुमच्यापर्यंत आले म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला अगोदरच सॉरी म्हणले मी, की तुम्ही जोडवे पायात ठेवलेत, हे खरं आहे का?
हं. नाही, नाही, नाही. हां. हां, हो. जोडवे, मंगळसूत्र सगळं आहे माझं.
हा, नाही, मंगळसूत्र आणि टिकली आहे पण जोडवे पण ठेवले का बरं?
जोडवे पण ठेवले.
ह्याचं कारण काय?
की मी माझा नवरा मी माझ्यापासून कुठेही गेला नाही किंवा मी मानित नाही, माझ्यासोबतच आहे असं मी समजते.
हं.
बाकीच्या महिलांना काय समजायचंय किंवा कसं राहायचंय ते त्यांनी ठरवायचं.
हां. नाही, हे मला तर अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला ताई, तुमचे हे वाक्य ऐकून.
हां.
आता माझ्या तर अंगावर काटा आला, कारण ज्यावेळेस मला एक मैत्रीण भेटली तुमची, माझ्या मैत्रिणी एकच आहेत, त्या म्हणल्या सिंधुताईंनी जोडवे ठेवले पायात.
हं. हां, हां. हां.
आणि आपली एक वेळेस भेट झाली होती त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं.
हं. हो.
मी लोकांचा विषय नाहीये माझ्याकडं, तिनं काय सांगितलं ह्याला महत्व नाही, पण तुम्हाला पण मी पाहिलं होतं, त्यामुळे मी तुम्हाला ते विचारण्यासाठी आले.
हं. हां. हं. हं.
तर तुमचं मत काय आहे जोडवे न काढण्या? तुम्ही
नाही,
तुमचे मिस्टर वारले तेव्हापासून काढले नाही, मग तुम्हाला तुमच्या घरातलं कोणी बोललं नाही का जोडवे काढा?
नाही. माझ्या घरातले माझे जे होते नातेवाईक, त्यांनी मला भरपूर टॉर्चर केलं.
हं. हं. तुम्ही रडू नका ताई, फक्त बोला, कारण तुमच्या डोळ्यात पाणी आहे. नाही नाही.
असं टॉर्चर नाही केलं पाहिजे विधवा महिलांना. अरे विधवा म्हणजे काय रस्त्यावर पडल्यात का? हा, त्यांचा काय कुणी वाली नाहीये का? नवरा गेला म्हणून काय झालं?
आणि कसं आहे, आमच्या गावामध्ये बायको समज वारली तर नवऱ्याने एकच महिन्यात बायको करायची.
हं, हं.
माझ्याच खुद नवऱ्याच्या भावानी एक महिन्यानंतर बायको केली
रडायचं नाही, बोला, फक्त तोंडाने बोला, रडायचं नाही, बोला.
आणि माझा सपोर्ट केला नाही.
हं,
बाकी माझे नातेवाईक माझ्याकडून आहेत, माझे मुलं आणि माझा नवरा बी आमच्यावर खूप प्रेम करीत होता.
हं.
पण बाकीच्या लोकांनी मला भरपूर टॉर्चर केलंय.
हां,
आता माझं काही काही बायकांना मी समजून सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही मंगळसूत्र आणि जोडवे काढू नका आणि पांढरं शिपीट तोंड घेऊन फिरू नका.
फिरू नका.
पण कोणी समज काही बायकांनीच मंगळसूत्र इथं जोडवे आहेत.
आता जोडवे तुम्हीच फक्त ठेवलेत का आणखीन काही महिलांना ठेवलेत?
हां. बाकीच्या महिला बाकीच्या इथं पुण्याच्या ठिकाणी इकडं तिकडं कार्यक्रम झाले यूट्यूबला, तर सगळ्यांनी मंगळसूत्र जोडवे सगळ्यांनी घातलेले.
हं, हं. हां. नाही, मंगळसूत्र तर घालतातच ताई, पण जोडवे हा तुम्ही एक उपक्रम एक नवीन राबवलाय.
हां हां. आणि त्याला सरकार मान्यता आहे.
हां
सरकार मान्यता आहे जोडवे मंगळसूत्र. बायकांनी का जगू नये?
हां, नाही बरोबर आहे ना.
बायकांनी पण जगायला पाहिजे. आणि ह्याची बायका बघून इग्नोर करतात किंवा वाकडे तिकडे तोंड करतात, तर त्या त्या विषयावर बाईच बाईची दुश्मन आहे.
बाईच बाईच दुश्मन आहे.
हा. तर मला आमच्या गावातले लोक पण, माणसं पण सगळेजण म्हणले की माझा धीरानी माणूस पाठवला की काढा, आम्हाला सांगता येत नाही.
हं,
तू एक महिन्यानंतर बायको केलीस आणि तू कोणत्या हक्काने माझे जोडवे आणि मंगळसूत्र काढतोस?
हां. म्हणजे दिरानं एका महिन्यात बायको केली, हा तर प्रकार तुमच्या बाबतीत झालेला नाही.
हा हा हा. आणि त्या गावामध्ये कशी प्रथा आहे, चार चार पाच पाच बायका करतात, बायका असताना पण.
हं, हां.
आणि मी का जगू नये? मी दुसऱ्याच्या मनावर जगणार नाही.
तुम्ही तर वाईट काहीच केलं नाही ना.
माझी लाईफ मी जगन, दुसऱ्याच्या मनावर मी चालणार नाही.
बरोबर आहे.
माझे मुलं माझ्यासोबतच,
तुमचे दोन्ही मुलं तुमच्या सोबत आहेत.
माझ्यासोबत. माझा मुलगा मला काढायचं नाही, मंगळसूत्र काढायचं नाही, जोडवे काढायचे नाही.
बस मग. हं,
माझे पप्पा जिवंतच माझ्यासाठी.
बरोबर आहे ना.
माझी मुलगी पण, मुलगा पण.
आज आपलं माणूस गेलं, आपलं घर जळालं, आपल्या घराला आग लागली, ह्यांना बोलायला लागतच काय?
हां हां हम्म, हां हम्म, हां
हा, ते सुखात आहेत, त्यांच्या बायका सुखात आहेत, म्हणून काय दुसऱ्यावर असे आक्षेप घेतात का, बोटं करतात ही लोक?
हां. तर या शिवाजीनगरच्या बायका पण भरपूर जणी आमच्या विरुद्धात बोलल्या, पण मी त्यांचं ऐकलं नाही. मी माझा एकटीचा निर्णय.
आणि ते हे जोडवे घातल्यानंतर घरातून म्हणजे तुमच्या माहेरकडून विरोध झाला का?
माझ्या माहेरकडून काहीच नाही. माझे मामा कलेक्टर आहे. माझे मामा म्हणले की अजिबात जोडवे मंगळसूत्र काढायचं नाही आणि कोणाचं ऐकायचं नाही, त्याला सरकार मान्यता आहे.
मामा म्हणे.
माझा भाऊ पण मला, माझे 4 भाऊ आहेत, म्हणले तुला जसं राहायचंय तसं तू राहू शकतीस.
हं. हां.
पण हे इकडचे लोक आहेत ना, त्यांना माझं सासरकडच्या लोकांना खपतच नव्हतं.
हां.
मी चांगली राहिलेली खपत नव्हतं किंवा आम्ही दोघं जण प्रेमाने राहिलेले सुद्धा जळत होते माझ्यावर.
खपत नव्हतं. नाही, हे चुकीचं आहे हो.
हा.
आज एका महिलेला सन्मानाने जगायचा अधिकार नाहीये का?
हा.
का तिनं पांढरी शुभ्र साडी घालून पांढरं तोंड घेऊन फिरावं?
मी हेच बोलते की बाकीच्यांनी घातली पांढरी साडी आणि कुणी काही केलं तर मी माझं मंगळसूत्र उतरणार नाही,
वाईट तर करत नाही ना ती. कधीच उतरणार नाही.
कधीच उतरणार नाही. आणि मला परत जन्म मिळाला तर मला जन्मजन्मी हाच नवरा मिळावा, नाहीतर मला जन्म नको.
सगळ्यांनी यांचं दुःख समजून घेतलं पाहिजे. आज त्या बाईवर बितलेली आहे, तिचा नवरा वारलेला आहे, जो तिच्यावर जीवा पाड प्रेम करायचा. अशा स्त्रीला तुम्ही का दुखवताय? का महिला ह्यांना त्रास देताय? हा, आता जानेवारी महिना आलेला आहे आणि ह्या जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येक विधवाला
एका बाईनी सवासनीला हळदी कुंकाचा पंचपाळ आणला आणि मला बघून पदराखाली घेतला, मला बघून.
का कुमारिकाला कुंकू चालतं तसं विधवाला चालत नाही का?
हा, चालतंय. आता नवऱ्याच्या अगोदरपासूनच मुलीचं लग्न झालेलं नसतंय, त्यावेळेस मुलीला सवाशीण ठेवतेत आणि हे करतात, जेव घालते. त्यावेळेस नवरा असतोय का मुलीला?
नसतो.
त्यावेळेस कसं काय लावते? मग नवरा मेला कीच हे मंगळसूत्र उतरायचं. नवरा जगत नाही का बायको मेल्यानंतर? समाजात त्याला बसवतेत, ह्याच्या पंक्तीत बसवतेत, त्याला कुंकू लावतेत, मग बाईलाच का नाही?
पंक्तीत बसवतेत, लग्नाच्या पंक्तीत बोलवतेत. नाही, बरोबर आहे त्यांचा प्रश्न.
आणि हा अधिकार मिळालाच पाहिजे.
आणि
त्याच्यासाठी तुम्ही मला कुठेही घेऊन जा, माझी येण्याची तयारी.
आणि ताई, हा तुमचा जो आवाज आहे हा खरंच बरोबर आहे.
हा.
कारण ज्यावेळेस सवाष्णी वगैरे असतात ना, तर त्यावेळेस विधवाला सांगितलं जातं की अगोदर सवासणीचं जेवण होऊ द्या आणि मग तुम्ही या.
हा. आणि माझ्या मिस्टरांनी, हा,
हे कुठली पद्धत आहे?
माझ्या मिस्टरांचं 17-18 वर्षापूर्वी अँजिओप्लास्टिक झालं होतं. त्यावेळेस मी 8 लाख रुपये लावलेले. नंतर त्यांना पथ्य पाळायचे सांगितले, त्यांनी पथ्य पाळले नाही.
बर.
आणि त्यांनी म्हणले मला, मी जर मेलो तर मंगळसूत्र कधीच काढायचं नाही, जशी आहे तशीच राहायचीस.
हां.
आज त्यांच्या मिस्टरला असं वाटतं की मी ह्यांच्यात आहे, मी तुम्हाला सोडून दूर गेलेलो नाहीये.
हा. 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 आणि मी हा.
आणि त्या पण तसंच दर्शवतात, पोरं पण तसे दर्शवतात की आमचे पप्पा आमच्यात आहेत, आम्हाला सोडून गेले नाहीत.
हा. हा.
वाटू द्या जगाला काय वाटायचं इथं.
लोकांचा मी विचार करीत नाही.
लोकांसाठी जरी ते वारले असले तर त्यांच्या कुटुंबासाठी ते जिवंत आहेत.
हा. तर लोक म्हणते कोणाच्या कोणाच्या नावाने घातलंय मंगळसूत्र, तर मी माझ्या नवऱ्याच्या नावाने घातलंय आणि आज बी घालणार, उद्या पण. जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मी माझ्याच नवऱ्याच्या नावाने घालणार.
बरोबर.
आणि माझ्या तोंडावर नाहीत बोलत, माघारी बोलते, पाठीमागं निंदा करतेत माझी.
पाठीमाग आता अरे नका करू निंदा कोणाची, एक दिवस तुमच्यावरही येईल हे लक्षात ठेवा.
हा.
असं नाही की तुम्ही कुणाला कमी हिंता, अपमान करता. आज त्या बाईवर वेळ आहे, उद्या तुमच्यावरही येऊ शकते.
हम्म.
तुमच्याही घरामध्ये असं काही प्रकार घडू शकतो. वेळ काय कुणाला विचारून येत नसते आणि सुखदुःख हे सगळ्यांच्या आयुष्यात असतात.
हम्म. हम्म. माझी माझी प्रिय मैत्रीण म्हणली, अगं जोडवे काढ, जोडवे कशाला घातलेस?
प्रिय मैत्रीण.
प्रिय मैत्रीण म्हणली जोडवे कशाला घातलीस, पण सपोर्ट केला नाही.
हां,
काढ म्हणली ती जोडवे.
असं नाही केलं पाहिजे.
स्वतःला जशी सौभाग्यवती समजती तशी मी पण समजते. मी विधवा नाही, ही मी जगाला सांगते की मी अजिबात विधवा नाही.
बरोबर आहे. नाही नाही, मानलं पाहिजे सिंधुताईंना.
हा.
खरंच सिंधुताईंनी आज म्हणजे
हम्म. मी कुंकू लावते, मंगळसूत्र घालते, देवाला कुंकू लावते, स्वतःला पण लावते, कारण की मी लोकांच्या मनावर राहू शकत नाही.
आणि आता तर संक्रांतीच्या महिन्यामध्ये जर एखादी विधवा सवासणीच्या समोरून गेली तर त्यांना वाटतं मांजर आडवी गेली.
हा. विंटाळ झाला असं होतंय. हा.
हा, मांजर आडवी गेली का काय,
पण ह्यांचे नवरे 500 वर्ष जगतेन का? कधी नाही कधी ह्यांचे नवरे पण मरणारच आहेत.
जाणारच. बरोबर आहे ना,
ज्यांनी मला त्रास दिला त्यांना पण हीच वेळ येईल ना.
येणारच.
हो.
ते वरचा बघतोय ना, त्याच्याजवळ जे CCTV कॅमेरे आहेत ना, ते कधीच ते बंद होत नसतात, ते रात्रंदिवस चालू असतात.
हो. हा. हो. त्यांना वाटतंय की सगळ्यांचे डोळे झाकलेले, पण देवाचे डोळे तर उघडेच आहेत ना.
उघडे. ते सांगते ना तुम्हाला, त्याचे जे CCTV कॅमेरे आहेत ना, ते रात्रंदिवस चालू असतात.
हा. हा. हो.
लाईट तुमची जाती, त्याची नसती जात म्हणावं.
हो. हा.
आणि काय टेन्शन घेऊ नका, स्वतःला जपा.
मी जगाला अजिबात घाबरत नाही, कोणालाच घाबरत नाही.
मला तर वाटतं जसं सिंधुताई आज हिमतीनं राहत्यात, त्यास म्हणजे मोठ्या धैर्याने आणि आत्मविश्वासाने सांगतात की माझा नवरा जिवंत आहे आणि आमच्यात आहे.
हम्म. हा.
बरोबर आहे ना.
एक माणूस आला
त्यांना वाटतं त्यांचा नवरा मेलाच नाही.
आणि माझ्या नातेवाईकाला पाठवलं या त्या माणसाला समशान, बाई तुम्ही विधवा झालात. त्यावेळेसच मी म्हणले मी विधवा नाही, माझा नवरा माझ्यासाठी जिवंत आहे, तुम्ही मला कोणीही म्हणायचं नाही. तर एक म्हातारी बाई पण तिथं बऱ्याचशा बायकांनी भांडणं केले की हिच्या कार्यक्रमामध्ये कोणीच येऊ नका.
हां. तुमच्या.
माझ्या माझ्या कार्यक्रमात जरी कोणी नाही आलं तर आम्ही आमचे माझे नातेवाईक आणि माझे मुलं माझ्यासोबत आहे.
हं.
हे जरी आले नसते मौतीला माझ्या नवऱ्याच्या, तरी पण मला काहीच घेणं देणं नाही त्यांच्याशी.
घेणं देणं नाही.
एक बाई, म्हातारी बाई म्हणली, ये मंगळसूत्र काढ ना आणि टिकली.
हं.
आणि त्या बाईच्या मुली धंदा करीत होत्या, वेश्या व्यवसाय, ते चालतंय का?
हं. बरोबर आहे.
एक बाई आली आणि सगळीकडे बोबाटा केला वेश्यानी, ती वेश्या व्यवसाय करती आणि स्वतःच्या मुलीकडून सुनाकडून वेश्या व्यवसाय करून घेती.
हं.
तिने सगळीकडं माझा बदनामी केली की तिने मंगळसूत्र आणि जोडवे काढले नाही आणि त्यामुळं आमचे सुताराचे लोक तपले.
हं. हं.
ही वेश्या व्यवसाय करती तर सुताराचे लोक तपत नाही हिच्यावर. हा, तिच्यावर रेटा पडलेल्या आहेत बीडच्या ह्याच्यामध्ये
पोलिसांच्या रेड पडल्या असतील.
पोलिसांच्या. तिचा मुलगा आणि ते सगळेजण बदनामी करते आणि मांगाचे आमचे मातंग समाजाचे लोक ते पण करते.
हं. हां.
हा, आणि स्वतःचे लेकमाती नांदायला पाठवत नाहीत, घरीच घेऊन येते. लग्न झालं की स्वतःच्या घरी घेऊन येते. त्यांना सासू सासऱ्याला सांभाळून देत नाही ना काहीच नाही.
म्हणजे संस्कार त्यांच्यात संस्कार नाहीयेत.
स्वतःला म्हणजे त्यांच्यात हा संस्कार नाही.
आणि ते त्यांचे संस्कार ते त्यांच्यात नाही आहेत आणि तुम्हाला शिकवतात.
हा, दुसऱ्याला शिकवते, मला शिकवते.
म्हणजे जी बाई मंगळसूत्र घालती, जोडवे घालती, मंगळसूत्र टिकली लावती नवरा मेल्यानंतर, जी पवित्र राहती तिला बदनाम करायचं.
हा हा, आणि माझ्या नवऱ्याच्या नंतर माझ्याकडे कुणी बघू नये अशा प्रकारे मग मंगळसूत्र ते ठेवलेले.
बरोबर आहे ना?
हा.
आज शेवटी तरुण आहेत त्या, काय म्हाताऱ्या झाल्यात का?
हम्म. हो.
उद्या बाहेर निघल्या, चार चौघात त्यांना निघावं लागतं, सामान आणावं लागतं, पोरं बाहेर शिकतात, त्यांना सगळं आता घरातलं सगळं बघावं लागतं ना.
हा. हम्म. हम्म. हा.
मग काय बाई अशीच निघन का बाहेर?
आता माझ्या
चालत असतं. तुम्ही जो निर्णय घेतला तो चांगला आहे.
हा.
प्रत्येक स्त्रीला जगण्याचा अधिकार आहे. असं काही नाही की विधवा झालात म्हणजे तुम्ही स्वतःला कमी समजू नका.
हम्म.
तुम्हाला समाजात वावरायचंय.
मी मी कमी समजतच नाही स्वतःला.
नाही नाही, तुमचा विषय नाही, एक जनरल सगळ्याला सांगते मी की सगळ्या महिलांनी व्यवस्थित म्हणजे मंगळसूत्र घालणं.
मी हा. आणि काही काही लोकांचं म्हणणं आहे धर्माच्या विरोधात आहे.
हं.
मग धर्माच्या विरोधात आहे, चार चार 10-10 लपडे करायला धर्माच्या विरोधात नाही का? ते चालतंय आणि टिकली आणि मंगळसूत्र चालत नाही इज्जतीने घातलेलं.
हां, बरोबर.
हा.
चालतंय चालतंय. चला सिंधुताई, तुम्हाला भेटून आनंद झाला.
हां. माझी लय दिवसापासून तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे. तुम्ही हे मोठा कार्यक्रम ठरवावा. मला एवढी आज आनंद झालाय आणि खुशी झाली की तुम्ही माझी मुलाखत येऊन घेतली.
नाही, घ्यायलाच पाहिजे ना, कारण आपण एका सत्याचा लढा आहे हा.
हां. हां.
हा काय खोट्याचा लढा थोडा आहे.
हं. हो.
एक महिला आहे जी टक्कर देते समाजाशी, म्हणजे लढते आणि हिमतीने लढते ती.
हां. हं. हं.
अशा स्त्रीला साथ देणं आमचं काम आहे.
हो. हो.
आणि त्या त्या ठिकाणी मी जाणार, जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथे मी जाणारच.
हं. हां. माझी पण तयारी तुमच्यासोबत यायची.
हा, आपण हा हा विषयच मिटून टाकू.
हो.
जो विधवाचा तिरस्कार केला जातो ना, तो विषय मिटला पाहिजे.
हां. हं. हं.
विधवाला सुद्धा सन्मानानं बोलवलं पाहिजे. विधवाला पण काय हरकत आहे तुमच्या कार्यक्रमात आल्या तर?
हो. कार्यक्रमामध्ये. हं.
कुठं तुम्हाला काय अपशकन सारखं होतंय?
अपशकुन होतोय म्हणते.
हा
मी कधी कोणासोबत झालं तर मी कधीच असं इग्नोर कोणाला केलं नाही.
हा,
पण मला लोकांनी, बायकांनी केलं.
करू द्या, करू द्या, चालत असते. जगू द्या तिला तिचं आयुष्य तिच्या पिलांसाठी. एक छत्र हरवलंय बापाचं म्हणून तिला डिवचून डिवचून नका मारू, नका त्या लेकरांना उघड्यावर पाडू. राहू द्या लेकरांना माय तरी या जगात, नाहीतरी आपण आहोतच किती दिवसाचे, आज आहोत उद्या नाही. जगू द्या तिला.
सांगा ताई, मी कशी वाटते?
एकदम अफलातून आणि मस्त.
हं. हं.
आणि तुम्ही एक प्रेरणादायक स्त्री आहात.
हां. हं.
तुमच्यामुळं अनेक विधवांना प्रेरणा मिळेल, जगण्याची ताकद मिळेल, नटण्याचं सजण्याचं एक त्यांना धाडस मिळेल, त्यांच्यात पण हौस निर्माण होईल.
मी हां. हं. हं. हं.
असं तुम्हाला रूपात पाहून कोणच विधवा म्हणणार नाही.
हं. आणि मी अशीच राहणार. मी स्वतःला कधीही विधवा समजणार नाही. लोकांनी मला काहीही म्हणलं तरी पण चालेल.
तुम्ही असा वेश म्हणजे साडी, नथ असं नटून तुम्ही बाहेर पण जाता का?
हां. बाहेर पण जाते मी.
जाता?
हां. मी कोणाला घाबरत नाही.
म्हणजे तुम्हाला असं काही वाटत नाही का की मी अशी नटून बाहेर गेले तर चार लोक माझ्याकडे बघतील?
लोक टीका करतात, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि माझ्या तोंडावर बोलल्यावर मी उलट उत्तर देते.
सलाम आहे तुमच्या धैर्याला, तुमच्या विचाराला.
हां. माझ्या माझ्या हृदयामध्ये माझा नवरा माझ्यासाठी जिवंत आहे. माझ्या नवऱ्याची टीका केली, मुलांची केली, तरी पण मी घाबरले नाही.
बरं बरं, चालतंय, छान आहे ताई.
हां.
मी तर म्हणते प्रत्येक स्त्रीनं असंच धैर्याने राहावं आणि जगावं. आयुष्य एकदाच आहे, आयुष्य तीनदा तीनदा नाहीये, एकदाच आयुष्य आहे.
हं. हां. हं, हं.
त्याच्यामुळं सगळे चांगलं राहा, काळजी घ्या.
हं. बायका म्हणतात की काय बाई, नवरा मेलाय आणि एवढी मोठी टिकली, मंगळसूत्र घालून फिरती.
बरं, मला एक म्हणायचं ताई की नथ नथ पण सौभाग्याचं लेण आहे असं म्हणतात.
हं. हां. हां. हं.
तर नथ पण घालू शकते मी आणि मंगळसूत्र पण घालू शकते. मी माझ्या नवऱ्यासाठी घालते, लोकांच्या नवऱ्याच्यासाठी घालीत नाही. मी स्वतःच्या नवऱ्यासाठी घालते, की कारण माझा नवरा मी मेलेला समजतच नाही आणि आयुष्यभर बी मी समजणार नाही.
छान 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 छान, मस्त ताई. चला धन्यवाद, येते मी. अशीच प्रेरणा सर्वांना मिळावी आणि सगळ्यांनी असंच
आणि तुम्ही पण माझ्या पाठीशी उभे राहा.
कायमस्वरूपी अनुपमा पाटील तुमच्या पाठीशी असेल आणि आपलं Bhurangat films entertainment channel जे आहे हे सगळे कलाकार आमचे तुमच्या पाठीशी असतील आणि आपण लवकरात लवकर एक छान असं प्रोग्रामचं नियोजन करू आणि कार्यक्रम घेऊ.
हां. हं. हं. हां. हं. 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 हां.
चला तर येऊ, भेटूया नंतर लवकरच.
हो. बघू बरं त्यांना.